एका बिल्डरला स्वस्तात काही एकर जागा भेटली. बांधकाम करायला घेतलं. सर्व वास्तुशास्त्राच्या विपरीत म्हणजेच विरुद्ध ॲडव्हर्टायझिंग करायला सुरुवात केली. स्वस्तात जागा, फ्लॅट्स, बंगले, रो हाऊस एक्सेट्रा एक्सेट्रा. आपल्याला त्या जागेवर पाहणी करण्यासाठी बोलावण्यात आलं. येण्याजाण्याची उत्तम सोय केली गेली. पाहणी दरम्यान जागा बाधित निघाली. शिवाय वास्तुशास्त्राप्रमाणे कोणतंही बांधकाम नव्हतं. त्यांच्या सोयी आणि सवडीनुसार त्यांनी बांधकाम केलेलं आढळलं. सुख तर कोणालाच लाभणार नव्हतं अशा बाधित जागेवरील शास्त्राच्या विपरीत बांधकामामुळे. बाधित जागा आहे, शिवाय वास्तुशास्त्राप्रमाणे हा प्लॅन नसून सर्व विपरीत आहे. इथे लोकांना कोणतंच सुख लाभणार नाही असं सांगितल्यावर सुद्धा त्या जागेच्या मालकाने मला हा प्लॅन प्रोजेक्ट शंभर टक्के वास्तुशास्त्राप्रमाणे आहे असं सर्टिफिकेट देण्याची प्रथम विनंती केली. नंतर आग्रहच धरला. परंतु मी एक वास्तुशास्त्रतज्ज्ञ म्हणून माझ्या निर्णयावर ठाम राहिले की मला लोकांच्या आयुष्याशी खोटेपणा करून खेळायचं नाही आहे. चार पैसे कमी भेटले तरी चालतील, परंतु मेहनतीचे, प्रामाणिकपणाचेच घेईन. सर्टिफिकेट तर नाहीच दिलं, शिवाय रिजेक्ट केला आपण तो प्रोजेक्ट. तर सांगायचा मुद्दा हा की असे सुद्धा प्रकार घडतात. धन्यवाद.